Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे गार्लिक ब्रेड कसे पाच मिनिटात अगदी झटपट बनवून झालेले आहेत. अगदी चटपटीत, मुलंसुद्धा अगदी खुश होतील आणि आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हे गार्लिक ब्रेड कसे बनवायचे आहेत ते. आता मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे रोज त्यांना काहीतरी निराळं खायला पाहिजे असतं. म्हणजेच नाश्त्यासाठी की सकाळी किंवा संध्याकाळी त्यांना दुधाबरोबर सुद्धा काही मस्तपैकी चमचमीत हवं असतं. तर आज आपण एक खूप छान ब्रेडचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे गार्लिक ब्रेड. गार्लिक ब्रेड तसा बनवायला वेळ लागतो, पण आज अगदी झटपट आपण पाच मिनिटांमध्ये गार्लिक ब्रेड कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आहेत, ह्या सोलून मी बारीक किसणीने ह्या किसून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण आता दोन चीज क्यूब आहेत ते मी किसून घेतलेले आहेत. थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. खूप छान रेसिपी आहे, मुलं अगदी आवडीने खातील अगदी, आणि बनवायला पण सोपी आहे, झटपट होणारी आहे. थोडेसे आपण चिली फ्लेक्स घालूया, त्याच्याने चव पण खूप छान येते. ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची अजिबात वापरायची नाही आहे. चिली फ्लेक्सनी ह्या खूप छान चटपटीत असं लागते. त्याच्यानंतर आपण one four teaspoon black pepper powder घालणार आहोत, म्हणजे मिरी पावडर. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण पाच सहा अगदी ताजे ब्रेडचे स्लाइस पण घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे आपण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून बटर घालूया. जर तुमच्याकडे अमूल बटर असेल तर अमूल बटर घातलं तरी खूप छान लागेल, जर नसेल तरी आपलं होममेड बटर आहे जे घातलं तरी चालेल. आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. नॉनस्टिक पॅन आपण गरम करायला ठेवलेला. आता आपण एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आहे. एका साईडने आपण बटर लावायचं आहे आणि दुसऱ्या साईडने आपण हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते लावायचं आहे. एका साईडने मी बटर लावलेलं आहे, बघू शकता आपण. आता आपण दुसऱ्या साईडने हे मिश्रण लावूया.
आपण बघू शकता एका साईडने आपण बटर लावलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने आपण हे मिश्रण लावलेलं आहे. आपला पॅन आपला गरम झालेला आहे. दोन स्लाइस आपण ठेवलेले आहेत. आता झाकण ठेवूया आणि मंद विस्तवावरती दोन मिनटं आपण बेक करून घेऊया. दोन मिनटं झालेली आहे. आपण झाकण काढूया. वाव, हे बघा काय मस्त आपले हे गार्लिक ब्रेड झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. आपण बघू शकता हे आपले खालच्या बाजूने सुद्धा किती मस्त ह्याचं हे टोस्ट सारखं पण झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया. दुसरं पण काढून घेतेय. वाव, हे बघा आपले हे गार्लिक ब्रेड कसे झटपट अगदी बनवून तयार झालेले आहेत, अगदी चटपटीत. चला तर मग आपण हे सर्व करूया. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.